निखिल वागळे यांनी नितेश राणेला बटल्या, चिंटू आणि नेपाळ्या म्हणत चांगलीच धुलाई केली. रोज हिंदू मुस्लिम यांच्यात भांडणं लागेल असं बोलल्याशिवाय नितेश राणेला जेवण जात नसावं. नितेश राणे दिवस रात्र हिंदू हिंदू करत असतो. त्याने संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येबाबत तोंडातून एक शब्द काढला नाही. नितेश राणे फक्त एका संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय देऊ शकत नाही तर तो सर्व हिंदूंना न्याय कसा देईल?
कुणालाही कुणाच्याही शारीरिक उणेवांबद्दल, शारीरिक वैगुण्याबद्दल काहीही दूषणं देऊ नयेत या मताचा मी आहे. अगदी नितेश राणे नाही, त्यांना बुटल्या म्हणू नये, त्यांना नेपाळी म्हणू नये असं मला नेहमीच वाटतं. जी काय टीका करायची ती त्यांच्या बुद्धीच्या बुटकेपणाविषयी करायची असा माझा प्रयत्न असतो आणि तसं मी इतरांनाही सांगतो. महाराष्ट्रामध्ये असा नफरती चिंटू सध्या मंत्रालयात जाऊन बसलेला आहे. या नफरती चिंटूचं नाव आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, नितेश राणे. रोज काहीतरी विद्वेषपूर्ण बोलल्याशिवाय या माणसाला बहुतेक जेवण जात नसावं किंवा असं द्वेषपूर्ण बोला तरच तुमचं मंत्रिपद कायम राहील असं त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असावं. अगदी ताजी घटना परवाची, कालची, म्हणजे की शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणजे मुस्लिम सरदारच नव्हते असं त्यांनी जाहीर केलं. आता हे इतिहास संशोधक सुद्धा झाले. आपण कोण आहोत, आपली पात्रता काय, आपली लायकी काय, आपलं ज्ञान काय, आपलं वाचन काय, हे विसरायचं आणि वाटेल ते बोलत सुटायचं व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीतून ज्ञान घेऊन आणि कोणीतरी आदेश दिल्याप्रमाणे. ही अक्कल नितेश राणेंना सुचणार नाही. ही त्यांना कोणीतरी संघातला वरिष्ठ अधिकारी आदेश देतोय आणि हे ते सगळं फडणवीसांच्या कृपाछत्राखाली करतायत हे लक्षात घ्या. शिवाजी महाराज लढले, संभाजी महाराज लढले, हे मुघलांविरुद्ध लढले, ते इस्लाम विरुद्ध लढले नाहीत, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला. पण नितेश राणेंना हे दाखवायचं आहे की शिवाजी महाराज हे इस्लाम विरोधी होते, मुस्लिम विरोधी होते, म्हणून ते सुद्धा मुस्लिम विरोधी आहेत. शिवाजी महाराजांचा इतका मोठा अपमान दुसऱ्या कोणी केला नसेल. शिवाजी महाराजांचं सगळं जे कर्तृत्व आहे त्यांनी सर्व धर्माच्या सर्व जातीच्या लोकांना समान न्याय दिला. हे त्यांचं जे मोठेपण आहे त्याला काळीमा फासण्याचं काम दिले नितेश राणे आणि त्यांच्या सगळ्या गणंगांनी केलेलं आहे. लक्षात केलं. अशा माणसाला खरं तर मंत्री करण्याची गरज नव्हती, पण मंत्री झाल्यावर सुद्धा हे उपद्व्याप नितेश राणे आजही करतायत आणि त्यांना अभय आहे मुख्यमंत्र्यांचं. मुख्यमंत्र्यांचं कशाला, कदाचित मोदी आणि शहांचं सुद्धा अभय असेल, कारण हा भाजपचा राष्ट्रीय अजेंडा दिसतोय मला. खरं तर घटनेप्रमाणे वागायचं झालं, कायद्याप्रमाणे वागायचं झालं तर अशा प्रकारे चिथावणी देणारी विधानं केल्याबद्दल नितेश राणे यांची रवानगी तुरुंगात व्हायला पाहिजे. त्यांचं मंत्रिपद तर जायलाच पाहिजे, किंबहुना त्यांना मंत्री करण्याची गरजच नव्हती, पण फडणवीसांनी त्यांना मंत्री केलेलं आहे. तुम्ही हे लक्षात घ्या, नितेश राणे स्वतःच्या डोक्याने बोलत नाहीयेत. त्यांनी विषाची फॅक्टरी चाल टाकली आहे, ती रासव संघाच्या किंवा फडणवीसाच्या सांगण्यावरून टाकलेली आहे. रासव संघ किंवा देवेंद्र फडणवीस हे नितेश राणेंना विषाची फॅक्टरी म्हणून वापरत आहेत. उपयोग संपला की फेकून देतील नेहमीच्या पद्धतीने. आपण जेव्हा म्हणतो की नितेश राणेंवर कारवाई झाली पाहिजे, कारवाई कोण करणार? कारवाई फडणवीसांनीच करायची आहे आणि फडणवीसांचं जर त्यांना समर्थन असेल तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही. मंत्री झाल्यावरही ते रोज सरकारी खर्चाने महाराष्ट्रात फिरतील आणि ठिकठिकाणी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करतील. भयंकर आहे, भयंकर. आणि हा भाजपचा राष्ट्रीय अजेंडा आहे, लक्षात ठेवा. नितेश राणे महाराष्ट्रात जे बोलताय तसंच भाजपचे आमदार उत्तर प्रदेशात बोलतायत. भाजपच्या एका महिला आमदारांनी अशी मागणी केली की हॉस्पिटलमध्ये मुसलमानांसाठी वेगळे वॉर्ड्स करावेत. तिथे अधिकारी म्हणून जे विरोधी पक्ष नेते आहेत भाजपचे पश्चिम बंगालमध्ये, ते म्हणाले आमचं सरकार आलं, आमचं राज्य आलं तर आम्ही या मुस्लिम आमदारांना आम्ही फेकून देऊ विधानसभेबाहेर. काय चाललंय म्हणजे दहा वर्षाहून अधिक काळ सत्तेत राहून मोदी आणि शहांना अजूनही मुसलमानांविषयी तिरस्कार निर्माण करणं महत्त्वाचं वाटतं, तोच अजेंडा करावा असं वाटतो. याचं कारण हे आहे की नरेंद्र मोदींचं सरकार सपशेल अपयशी ठरलंय असं दिसतंय. जे देशामध्ये आहे ते महाराष्ट्रात. तुमच्या हातात सरकार आहे, तुम्हाला सज्जड बहुमत आहे. अशा वेळी जनतेची कामं करायची सोडून तुम्ही एका मंत्र्याला जर वातावरण बिघडवण्यासाठी जर फिरवणार असाल आणि त्याला समर्थन देणार असाल देणार असाल तो मुसलमानांविषयी द्वेष निर्माण करेल. महाराष्ट्रातल्या सगळ्या जत्रा यात्रा बा याच्यामध्ये मुसलमानांचा सहभाग आहे. सगळ्या हिंदू सणांमध्ये स्थानिक पातळीवर मुसलमानांचा सहभाग असतो. सगळ्या मुस्लिम सणा सणांमध्ये स्थानिक पातळीवर हिंदूंचा सहभाग असतो. हे महाराष्ट्रातलं देशातलं वातावरण होतं. आता तर होळीच्या दिवशी सुद्धा हे द्वेष निर्माण करायचा प्रयत्न करतायत. हिंदू मंदिरामध्ये मुसलमानांना प्रवेश देऊ नका अशी मागणी करतायत. सडेल राजकारण आहे.
इतकी घाणेरडी परिस्थिती आहे, उद्वेग निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. कार असा जर देश असेल, असा जर तुम्ही या देशाला हळूहळू हिंदू पाकिस्तानच्या दिशेने घेऊन जाणार असाल तर काय करायचं, काय करायचं? पोलीस यांच्यावर कारवाई करत नाही, कारण पोलीस भाजपचे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत. सरकार कारवाई करत नाहीत, कारण हा माणूस जो आहे तो सरकारी एजंट आहे, सरकारी हत्यार आहे, मुख्यमंत्र्याचा माणूस आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही. उद्या या नफरती चिंटूने खूनबाजी केली तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई होईल की नाही ही शंका माझ्या मनात आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला आवाहन करतो महाराष्ट्राचे नागरिक म्हणून की हा नफरती चिंटू आणि त्याचे सगळे गुंड प्रवृत्तीचे लोक हा महाराष्ट्र धर्माला कलंक आहे. जो शिवाजी महाराजांना बदनाम करायला निघालेला आहे, शिवाजी महाराजांचं मोठेपण नष्ट करायला निघालेला आहे, त्याला आपण का सामाजिक प्रतिष्ठा देतोय? काही लोकांचं असं म्हणणं आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. दुर्लक्ष करून भागत नाही, त्यांची दखल घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी लागते. दुर्लक्ष करून काय होतं? पोलिसांनी दुर्लक्षच केलेलं आहे ना. सामान्य गरीब मुसलमानांना त्रास होतो, त्यांना मार खावा लागतो, मशिदीवर हल्ले होतात, धमक्या आहेत, आणि नंतर जाऊन ही गुंड मंडळी, ही मवाली मंडळी याच मुसलमानांकडून खंडण्या वसूल करतात, हे लक्षात घ्या. आणि त्यांना सांगा निवडणुकीत मात्र तुम्ही आमच्या बाजूने राहा. लोकसभेमध्ये तुम्ही उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला मतं दिलीत, ही तुम्ही फार मोठी चूक केली आहे. म्हणून आता दहशत दाखवून त्यांना आपल्या बाजूला वळवायचं, कारण पाच सहा महिन्यावर आले आहेत पालिका निवडणुका, हे लक्षात घ्या. आता विधानसभेला यांना दिसलेलं आहे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, याचा परिणाम होतो मतदानावर. त्यामुळे पुन्हा एकदा विषारी वातावरण तयार करायचं, धर्मांध वातावरण तयार करायचं आणि निवडणुका जिंकायचा असा हा प्लॅन आहे. आणि त्या सगळ्या योजनेतलं एक प्यादं आहे हा नफरती चिंटू, लक्षात घ्या. मला नितेश राणेचं काही आश्चर्य वाटत नाही. माणसावर जसा संस्कार होतो तसा तो वागतो. नारायण राणे आणि त्यांची दोन मुलं ज्या पद्धतीने वागतायत, नारायण राणेंवर तोच संस्कार होत आहे, लक्षात घ्या. हरियाणा गँगपासून सुरुवात झालेली आहे. विचारांचा संस्कार नाही. काँग्रेसमध्ये राहिले काही उपयोग नाही. नितेश राणे तर आता म्हणतात की आम्ही काँग्रेसमध्ये राहिलो ही मोठी चूक झालेली आहे. उद्या काय म्हणतील सांगता येत नाही. त्यामुळे या माणसांकडून विचारांची अपेक्षा करणं चूकच आहे. आपल्याला फक्त यांना कायदा दाखवायला हवा.
तुम्ही घटनेप्रमाणे वागला नाही, तुम्ही कायद्याप्रमाणे वागला नाही, तुम्ही समाजामध्ये आगी लावायचा प्रयत्न कराल तर तुमची रवानगी तुरुंगात होती होईल. पण हे करणार कोण हा खरा महत्त्वाचा प्रश्न, कारण ज्यांनी करायचं ते पोलीस दल हतबल आहे, सरकार करणार करणार नाही का ते मी तुम्हाला काही वेळापूर्वी सांगितलं. माझं ज्या नागरिकांचा घटनेवर विश्वास आहे त्यांना आवाहन आहे की अशा प्रकारचं कोलीत घेऊन फिरणाऱ्या सत्ताधाऱ्यांना रोखण्यासाठी काय करायचं याचा गंभीरपणे विचार करा. न्यायालयात जायचं, पोलिसात जायचं की आणखीन काय करायचं, की समाजामध्ये दबाव निर्माण करायचा. माझं कोकणातल्या लोकांना आवाहन आहे आणि कोकणातल्या लोकांबद्दल मला आश्चर्य वाटतं की अशा माणसांना, अशा गुंड प्रवृत्तीच्या विकृत माणसांना तुम्ही इतकी वर्ष निवडून कसे देता? एकेकाळी कोकणची परंपरा नाथ पै मधुदंडवते ही होती, परंपरा संपली. कोकणात चांगले लोक नाहीच राहिले, उरलेच नाहीत, फक्त पैसे घेऊन मतं देणारे लोक उरलेत. नितेश राणे, नारायण राणे, निलेश राणे हे जर कोकणचं प्रॉडक्ट असेल तर कोकणवासियांना लाज वाटायला पाहिजे. कोकणवासियांना हा विचार करा, महाराष्ट्र विचार करेलच, पण तुम्ही पण विचार करा, ही विषवल्ली नष्ट करण्यासाठी आपल्याला काय करायला करता येईल. कारण हे अशा प्रकारचे नफरती चिंटू देश ना-, देश नाचवतायत, महाराष्ट्र नाचवतायत आणि सगळ्यांचं आयुष्य खराब करतायत. मी धोक्याचा इशारा देतोय. चुकीचं सरकार निवडलं की काय होतं याचं हे साक्षात उदाहरण आहे, लक्षात ठेवा. आता निवडलेलं आहे, पाच वर्ष हे सहन करायची तयारी ठेवा, पण परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून या नफरती चिंटूंना कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे, हे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि विरोधी पक्षांनी जर मनावर आणलं, समाजातल्या प्रमुख नागरिकांनी मनावर आणलं तर हे अशक्य नाही. नितेश राणेंना जरब बसलीच पाहिजे, त्यांना मनमानी करू देता कामा नये. हे खरं तर मुख्यमंत्र्यांचं काम आहे, पण मुख्यमंत्र्यांनाच महाराष्ट्र जर पेटवायचा असेल तर कोण काय करणार?